CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नगर परिषद डिगडोह देवी नगर परिषद परिसरात कचरा असल्याने यावर कोण दंड आकारणार असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. कचऱ्यामुळे माती, पाणी आणि हवा दूषित होते, तसेच आरोग्याच्या समस्या वाढतात. प्रत्येक भागातून कचरा नियमितपणे उचलण्याची व्यवस्था करणे आवश्यक आहे. कचरा रस्त्यावर येत आहे, त्यामुळे या ठिकाणी प्रचंड दुर्गंधी सुटली आहे. दुर्गंधीमुळे नागरिक आणि वाहन चालक त्रस्त झाले आहेत. याबाबत डिगडोह नगर परिषद प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. दुर्गंधी हटवणार की प्रकरण दडपणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता संतोष खंड. आपण डिगडोह नगर परिषदमध्ये आहो आणि डिगडोह नगर परिषदमध्ये करोडो रुपयाचा होतो कचऱ्याचा, मध्ये करोडो रुपया. शिवसाहेबांनी माहीत आहे शिवसाहेबांना की करोडो रुपयाचा टेंडर ह्या डिफेन्स रोड आहे 8 मधला रोडवर एवढं कचरा आहे कधी साफसफाई केलीच नाही.
एवढी एवढी मोठी दिसत नाही का डिगडोह ग्रामपंचायत?
ह्या टेंडर आहे हे दिसत हे तरी करोड रुपयाचा टेंडर ह्यांच्या ह्याही लोक आहे, पण गंदगिरी दिसत नाही. रोड रोड वाटलंच करते, थोडं तेल केलं की त्याचे पैसे वसूल करून पण हे डिफेन्स आटच नाही रोड. खूप मोठे लोक जातात, लोक जातात, त्यांना हे कचरा दिसत नाही. हे कुठं गंदगिरी आहे असं ते कोणी नाबून चालतात, पण ह्या लोकांना काही दिसत नाही. ते डिगडोचे मोठे मोठे नेते आहेत, पण ह्या राजकारणाला हे दिसत नाही. त्यांना काही फरक पडत नाही. लोक मरो चरो होय, पण यांना फरक पडत नाही. ते त्यांना आता आपण शिवसेना. होणार.